नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या प्रोमोमध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आज आहे व्हॅलेंटाईन डे अक्षय रमाचा. त्या दोघांनी मिळून आता बाहेर गोळा खायचं ठरवलेलं असतं. तर रमा आता अक्षयला तिचं प्रेम व्यक्त करत म्हणते की प्रेम व्यक्त करायला एका चांगल्या दिवसाची किंवा चांगल्या जेवणाची गरज नसते. प्रेम कसंही आणि कुठेही व्यक्त करता येतं. तर पुढे आता मुकादमांच्या कंपनीचे मॅनेजर गेले आहेत शशिकांतकडे. ते म्हणतात की तुमच्या कंपनीच्या प्रॉडक्टचा जो काही डिमांड आहे ते त्याचा रेट कमी झालेला आहे. तुमच्या क्वालिटीकडे कोणी लक्ष देते की नाही? असं जर असेल तर मला काहीतरी डिसिजन घ्यावा लागेल. हे ऐकून आजीला आणि शशिकांतला खूप मोठा धक्का बसतो. तर आता तो मॅनेजर म्हणतो की मला अक्षय सरांशी बोलायचं आहे. त्यावर आता <clears throat> Shashikant म्हणतो की ए आगाऊ, तुझी लायकी तरी आहे का? कोणाशी बोलत आहे इतक्या मोठ्या आवाजात? तुला बोलायचं तरी नॉलेज आहे का? आणि हे ऐकून मात्र मॅनेजर खूप भडकतात आणि आता ते रागानेच तिथून निघून जाणार आहे. तर आजी आणि शशिकांतला इकडे खूप मोठा धक्का दिलेला आहे. कंपनीचं काय होईल? तर पुढे आता रमा आणि अक्षयच्या घरी तो मॅनेजर गेले आहेत. तर ते मॅनेजर आता खूप चांगल्या प्रकारे ऑफर करतात अक्षय आणि रमाला त्यांच्या कंपनीमध्ये प्रॉडक्टला सेल करण्याची. तेव्हा आता अक्षय आणि रमा त्यांना त्याची प्रोसिजर विचारता. तर अक्षय हे ऐकून खूप खुश होतो. जेव्हा ते मॅनेजर बोलतात की हे पाच लाखाचं डील आहे, पण मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये एक लाख रुपये देऊ शकते. आणि बस अक्षय आणि रमाला एक लाख रुपयाचीच गरज होती आणि ते ॲडव्हान्समध्ये अक्षय रमाला देणार आहे. तर आता त्यांच्यामध्ये डील फिक्स होते आणि आजपासून अक्षय रमा मुकदमांच्याच मॅनेजरशी कॉन्टॅक्ट करून कामाला लागणार आहे. तर आता अक्षय आणि रमाच्या कष्टाला यश येणार आहे. अक्षयची स्वतःचीच आता कंपनी पुढे जाऊन स्थापन होणार आहे. तर आता मुकदमांच्या कंपनीला लागणार आहे टाळे. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा मुरंबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.